पुढे दाखवते, आपल्या घरी नवीन पाहुणे येत आहेत.
आम्ही कुणाचे?
माझे.
आम्ही कुणा
आ!
जिजा धावा धावा तुझे मला तुम्हाला मी
कसा आहे गणपती?
आई जाय.
काकीनं दिलं मोदक. आहाहाहा. आज पाचव्या दिवशी का विसर्जन करतोय त्याचं कारण म्हणजे
सगळं काम करायचं मी आणि क्रेडिट मी घेते काय. चहा दे म्हणलंय ना तुला मी. डोळ बाग डोळे बाग. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
रिंगलं
अंगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद.
मोरया मोरया.
हे काय घालायचं ते पाणी वगैरे पाण्यावर नाही ना? नाही.
भावेश हलायला लागली.
हा.
मोरया
पुढच्या वर्षी.
लवकर या. गाईज, आणि मी पाण्यात उतरलो होतो.
गाईज, गणपती बाप्पा गेले. किती रिकाम रिकाम दिसतंय.
उद्या त्यांना तिकडे घेऊन जा शिव मंदिरात.
नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मला सर्दी झाली आहे, त्यामुळे आवाज थोडा वेगळा येतोय. तर रात्रीचे दहा वाजले आणि आत्ता दहा वाजता मी ब्लॉग स्टार्ट करते. त्याचं कारण पण आहे, तुम्हाला कारण आता पुढे दाखवते. आपल्या घरी नवीन पाहुणे येत आहेत आणि त्या पाहुण्यांनाच आम्ही आणायला निघालो गेटवरती. चलो. हम्म, पडशील.
चल जिजा.
जायचंय तुम्हाला?
इथे लावा.
चला.
माझे आम्ही
आम्ही कुणाचे?
माझे माझे आम्ही
आम्ही कुणाचे? आई ग, हलाई ना.
आ
जिजा बघ तुला म्हणते ना.
आमच्या पप्पांनी गणपती आणला. होय? कुणी आणला?
जे बाप्पाच्या पाय पडा, ते पाय पडते मग आ जाऊ म्हणते त्या पोरगीला मगाशी.
पाय पड.
आ जाओ, हिंदी बोलत्या, आ जाओ म्हणत्या. हा.
पोरगी आली मगाशी.
धावा धावा.
कोण आहे का? तुझी मला तुम्हाला मी तुम्हाला भेटलं आपण काय पाहिजे? काय बघायला आल्यात ते?
आ, आ.
नको नको. एक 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 दे त्याला.
कसा आहे गणपती?
नाही जाय.
नाही ते काय आहे दिले ते
काकीनं दिलंय चूर्ण.
चुरण ते तिथं.
सोनाला दिलत येताना हे की त्याला पूजा कवा तिला आणि एक चिमट एक चिमट
गायस, आमची आंघोळ पाणी सगळं झालेलं आहे. आता जिजाची गाणी चालल्यात आणि भाज्या काढून बसल्या त्या निवडायला.
खायला काय खायचं काय कळलं काय?
कालच भाज्या आम्ही सगळ्या काढून ठेवल्या. हे आता आमटीसाठी निवडतोय थोडं थोडं. आम्ही थोडं बाहेर निघालोय, तर कॅन्टीनला निघालोय. मम्मीला थोडंफार सामान घ्यायचं आहे, इलेक्ट्रिक वस्तू काहीतरी घ्यायची आहे. तर आमची मम्मी बघा, असून तर मम्मी झाल्या. मम्मी इकडे बघ, लाजायला लागल्या मम्मी. तर सगळीच निघालोय आणि लगेच येणार आहे. आणि आज आमचा गणपती विसर्जन करणार आहे घरातला. आज आहे पाचवा दिवस, सो आज करणार आहे.
मला वाटलं हिच्या असेल ओढणी वगैरे.
जावा जावा जावा
मी इकडनं आलाय, इकडनं आलाय.
जिजाना. हे मागचे दरवाजे आहेत, हे मागचे दरवाजे आहेत ग.
ती एक म्हणतो मी बोंडा कसला आहे म्हणून.
हम्म, मागचे आहेत दरवाजे ते. हे माग मागचा दरवाजा आमचा, जिथं मी फ्रीज ठेवलाय. चला की फास्ट बघा. य सून एकदम मॉडर्न झाल्या तुझी. बघ की काय तर बोल की तिला, टोना मार काय तर. बघ की कशी
आई तर त्या टी शर्ट अशी बघायला लागली आहे माझ्याकडे.
आहे. आमची मम्मी आता टी शर्ट आणि लोअर घालायला लागली. जाऊया गाडी घेतली,
चला चला.
जातोय ना आज. आई बस तू. कुठं बसले? अहो बाबा, गर्दी केवढी आहे, लाईन लय आहे.
आणि दोन आहे ती पोरं तिला नव्ह का ती बारकच आहे ना.
शी.
हा जाय तिकडे.
किती घाण केली बाळा.
साडेतीन वाजलेत आणि आम्ही चार वाजता तर निघणार आहे गणपती विसर्जन करायला. सो अन्नूला पण ये म्हटलं आमच्यासोबत गणपती विसर्जनसाठी. तर तिला मी साडेतीन वाजता इथे म्हटलं, तर ही लोकं सगळी झोपलेत. मग तिला मेसेज केला की चार वाजता ये, कारण ही सगळी लोकं झोपलेत, ती येऊन बसून काय करणार आहे, आम्हालाच वेळ होणार इथनं निघायला.
सो हे अजून झोपलेत, साडेतीन वाजून गेले. तर मी पटकन रेडी होते, कारण मला रेडी व्हायला टाईम लागतो आहे. मेकअप वगैरे काय करणार नाही आहे. ॲज अ नॉर्मल मला फक्त कन्फ्यूज झाली मी काय घालू. तर मॅडम पण झोपलेत, मॅडमचा बाबा पण झोपला आहे, तर बाहेर पण सगळी झोपलेत. तर आवरूया, रेडी होऊया लवकर.
सारखे काय चहा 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 चहा.
चहा लागते मला माझ्या का नाही? हा एकदा दे म्हटलं द्यायचं, पुढे बोलाय नाही ते.
बर, इकडे बघू, इकडे बघू.
तर गाईस आम्ही रेडी झालाय, हा ड्रेस घातलाय आणि ह्याच्यावर काय पॅन्ट नाही, त्यामुळं कुठली तर हा आमची संतूर मम्मा मम्मी आमची संतूर मम्मी व्हायला लागल्या.
चहा नाही प्यायचा. मला चहा सुटला बाई. मला अजिबात तलप सुद्धा येत नाही चहाची.
आणि पप्पा झोपले त्यात. आणि आज मोर्चा होता मराठ्यांचा, काय ते आंदोलन चालू आहे त्याचा मोर्चा होता, तर पप्पा तिकडे गेलेले आणि आत्ता जस्ट आल्यात आणि आम्ही तयार झालोय. चहा करते आणि इथे बघा एक मिनिट, मोदक, आहा हा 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 मोदक केलेत. सो आज गणपती बाप्पांना मोदक पहिल्या दिवशी पण केलेले मी मोदक आणि खीर पण केलेली अधूनमधून. मध्ये काय ब्लॉग केला नाही, आज पाचवा दिवस आहे. आणि मी आम्ही आज पाचव्या दिवशी का विसर्जन करतोय त्याचं कारण म्हणजे आता मी पण एक दोन दिवसात जाणार आहे आणि मेन म्हणजे मंगळवारी विसर्जनाचा वा हे येतं आहे, तर मंगळवारी घालवायचा नसतो गणपती, तर त्याच्यामुळं आम्ही आज घालवतोय. आणि त्याच्यानंतर काय मी इथं नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही आज पाचव्या दिवशी घालवतोय. आणि आम्हा आम्ही काय भटजींना वगैरे विचारून असं सगळं केलेलं आहे, आम्ही काय मनानं निर्णय नाही घेतला. तर आवरतो पटपट. आणि आमचा आयुष्यातच आहे अजून.
हॅलो गाईज, सगळं काम करायचं मी आणि क्रेडिट ही घेते गाईज. चहा दे म्हणलंय नाही तुला मी, डोळ बाग डोळे बाग.
मी देत चहा.
एकदा सांगितलं ना चहा दे म्हणलं, चहा दे बस म्हणलं, बसायचं ना, उठ म्हणलं उठायचं, पुढे बोलायला नाही.
बर जावा आता एकटं जावा.
फक्त कोटिंग आहे ते.
मी गणपती संगट एक पण सेल्फी काढला नाही, तुम्हाला पण काहीतरी वाटायला पाहिजे. एक पण फोटो काढून घेतला नाही गणपती संग.
गणपतीचा फोटो काढायचा असतोय.
मग काय वाजव, क्लॅप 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 क्लॅप.
फोन फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले तीन, हरवली माझी पिन, पिन शोधण्यात एक तास गेला, जिजाने अभ्यास नाही केला.
कसली पेन.
अभ्यास कर.
जिजा तू कोण होणार मोठं झाल्यावर? रीलवाली, रील स्टार. जिजा रील स्टार. जिजाचं अकाउंटचं नाव काय ना?
फोटो पोज कशी घेते?
टाळ वाजून दाखव आम्हीला.
दाखव ग.
हा, वाजव का?
आम्हीला टाळ टाळ वाजव.
वाजवा या.
गाईस, पल्लवी आली.
आम्ही फोटो कसं झालं मध्ये मग बोट करते.
हे पण लावू लागले. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. कामना पूर्ती जय देव जय देव.
घालीन
अंगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
आवाज.
प्रेमे आलिंगन आनंद पूजन वाईन नैना.
जन भावे त्वमेव
माता पिता तमेव.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
ओ नीट नीट ओ नीट.
काय नाही, हा बरोबर आहे, फिरून देत फिरून देत पूर्ण.
हो, जाऊ ना तुम्ही.
लय बस आहे ते. दार उघड श्वेता.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मंगल मूर्ती मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर.
लवकर या.
आई, अं, हे काय घालायचं ते पाणी वगैरे पाणी.
अगं अगं
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
आई, अं, हे काय घालायचं ते
दिला.
अगं
पाणी वगैरे पायावर नाही ना? नाही ना?
पडलं की.
असं घे की सगळं. पिशवी घे की.
ओ बडावाला साडी दे.
पिशवी पाहिजे.
साडी चल वो साडी दे.
असू दे, पाय पडलेला नाही खाणार.
लोकांना
जय कर, जय बाप्पा, जय कर. बाप्पा निघाला.
इकडे नाही बघायचं आपण.
मैं यहाँ पे. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडशेंदू. हम्म.
ए पडशील दिदा इकडे.
हा.
हा काढायचा काढा. ते पण काढा. ती द्या की गणपती एक कोणाला तर.
नहीं ऊपर.
हे घे यांचा मोबाईल, यांचा मोबाईल. भावेश, भावेश, हलायला लागली, लय रिस्की आहे. दोन मिनिट, दोन मिनिट थांब.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या. मॅडम जरा गणपती येतो, गणपती बाप्पा येतोय वरती.
लाईट वर वर बघ, लाईट वर बघ, लाईट वर बघ, लाईट बघ, बघ बघ वर बघ.
माझा फोन द्या फोन. हा बघ भूपाल आहे बघ, ही धरतय तुला. हय इकडे या
पूर्ण भिजल्यात पूर्ण. विसर्जन झालंय.
गाईज. आणि मी पाण्यात उतरलो होतो समुद्रात, पाक तळापर्यंत खोल
काय नाही, समुद्रात नाही सोडणार.
छोट्या समुद्रात.
इथं नाही सोडत समुद्रात.
सेफ्टीमुळे का
हा, सेफ्टीसाठी नाही सोडत समुद्रात.
नाही इथं पाक होईल.
इथं आठ फुटाच्या वरती जे गणपती आहेत ना त्यांना फक्त समुद्रात, नाही तर बाकीच्यांना त्या छोट्या पुलामध्ये. गाईज, गणपती बाप्पा गेले. किती रिकाम रिकाम दिसतंय.
उद्या त्यांना तिकडे घेऊन जा शिव मंदिरात सकाळी. हा
हा हा, शिव मंदिर.
काय काम तिला तिला बघतेस मी कपडे बदलून.
हो जिदा, जय बाप्पा कुठे गेला? जय बाप्पा गेला. हा गेला देव बाप्पा. वाईट वाटायला. गणपती बाप्पा गेले आणि हे पाच दिवस कसे कुठे गेले समजलं नाही. आणि पाच दिवस गणपती बाप्पा होते घरात तर खूप पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि आता त्यांची एक वर्ष वाट पाहत बसावी लागणार आहे. आणि हा डेकोरेशन करताना दोन तीन दिवस गेले आणि काढताना आम्हाला पाच मिनटंसुद्धा लागली नाहीत. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते आणि भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.